सांगोला शहरातील सर्व गोरगरीब आणि कष्टकरी जनतेसाठी माजी नगरसेवक सोमेश यावलकर यांच्याकडून एक मदतीचा हात हा उपक्रम घेण्यात आलाय. त्यांच्या वाढदिवसानिमित्त सर्व प्रभागातील सर्व नागरिकांसाठी दिनांक पाच नोव्हेंबर रोजी महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरामध्ये माजी नगरसेवक सोमेश यावलकर यांनी प्रभागातील सर्व नागरिकांची एका छताखाली सोय व्हावी या उद्देशाने शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष, बुधराणी हॉस्पिटल पुणे आणि सुपर I care दक्षता हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलंय. यावेळी विविध तपासण्या करण्यात आल्या असून यामध्ये मोफत डोळे आणि चष्मे वाटप तपासणीला प्रभागातील नागरिकांनी भरघोस असा प्रतिसाद दिलाय. या महाआरोग्य शिबिरामध्ये मोफत डोळ्यांवरील मास्क काढणे, बुबुळ बदलणे, भिंगरोपण शस्त्रक्रिया, रॅटिना तपासणी आणि त्यावरील उपचार यासाठी सर्व उपचार मोफत करण्यात येणार असून यासाठी प्रभागातील नागरिकांनी मोठी गर्दी केली असल्याचं दिसून आलं. या महाआरोग्य शिबिराला सांगोला विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील यांनी सदिच्छा भेट दिली आणि माजी नगरसेवक सोमेश यावलकर यांचा सपत्नीक वाढदिवसानिमित्त सत्कार केला. यावेळी त्यांच्यासोबत रफिकभाई नदाफ, शहाजीबापू पाटील यांचे स्वीय सहाय्यक अंबादास कदम याचबरोबर सर्व प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी बापूंनी शुभेच्छा देताना यावलकर कुटुंबीय पहिल्यापासूनच सामाजिक कामामध्ये अग्रेसर असून त्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून जे महाआरोग्य शिबिर राबवले ते अत्यंत उल्लेखनीय आणि कौतुकास पात्र असे असून पुढील आगामी सर्व राजकीय वाटचालीस माझ्याकडून सोमेश यावलकर यांना शुभेच्छा असल्याचे यावेळी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. यावेळी जवळजवळ या महाआरोग्य शिबिरामध्ये चष्मा तपासणी आणि वाटप रेकॉर्ड ब्रेक झाले असून त्याचबरोबर इतर सर्व तपासणी आणि ब्लड प्रेशर, डायबेटीस तपासणीचाही उच्चांकी आकडा यावेळी मोठ्या प्रमाणात नोंदला गेला आहे. सांगोला शहरामध्ये अशा प्रकारचे भव्य दिव्य असे रेकॉर्ड ब्रेक न भूतो न भविष्यती असे महाआरोग्य शिबिर कोणीही न राबविले असे येथील प्रभागातील नागरिकांनी आमच्या टीमशी बोलताना मत व्यक्त केले.
कार्यकर्त्यांनी करायचं ठरवला आणि या फाउंडेशनच्या वतीनं आम्ही मित्रपरिवाराच्या वतीनं गेले तीन दिवस झालं आपण आयुष्यमान भारत कार्ड, आधार कार्ड नवीन काढणे, दुरुस्ती करणे, तसेच के वाय सी, लाडकी बहीण के वाय सी आणि आयुष्यमान भारत या विविध उपक्रमामध्ये एक हजार लोकांनी या सहभाग घेतला होता. तसेच काल आपण मित्रपरिवाराच्या वतीनं मूकबधीर शाळेवर पे पेन्सिल खाऊ वाटप आणि साहित्य वाटप, तसेच वृद्धाश्रमामध्ये मिष्टांग जेवणाचं नियोजन केलं होतं आणि आज अशा पद्धतीनं महाआरोग्य शिबिर आज आयोजित केलं आहे. या महाआरोग्य शिबिरामध्ये सर्व रोगावर निदान होऊन उपचार होण्याची पद्धत केलेली आहे. तसेच या महाआरोग्य शिबिरामध्ये मोफत चष्मे वाटप, मोफत मोतीबिंदू ऑपरेशन असं आहे. सकाळी नऊ वाजल्यापासून आतापर्यंत पाचशे ते सहाशे लोकांनी या महाआरोग्य शिबिराचा लाभ घेतला आहे आणि पाच वाजेपर्यंत अजून जास्तीत जास्त लोक या महाआरोग्य शिबिरासाठी उपस्थित राहत आहेत. तरी सर्वांनी याचा लाभ घ्यावा एवढीच माझी विनंती.
आत्ताच माजी आमदार शहाजीबापू पाटील यांनी भेट देऊन तुम्हाला शुभेच्छा दिल्या, काय तुमची भावना आहे त्या संदर्भात?
मी पहिल्यापासून माननीय माजी आमदार शहाजीबापू पा पाटील यांचा मी निष्ठावंत कार्यकर्ता आहे आणि मी शिवसेनेचा निष्ठावंत आहे आणि माझ्या बापूवर बापूंचं माझ्यावर खूप प्रेम आहे. पहिल्यापासून आम्ही सामाजिक उपक्रम घेतो. वर्षानुवर्ष सामाजिक उपक्रम, विविध सामाजिक उपक्रम, समाज उपयोगी कार्य आम्हाला प्रोत्साहन शहाजीबापू नेहमी आम्हाला देतात आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही विविध सामाजिक उपक्रम आयोजित करतो.
लोकांचा कसा प्रतिसाद आहे शिबिराबद्दल?
शिबिराला सकाळपासून भरपूर प्रतिसाद आहे. पाचशे साडेतीनशे लोकांना चष्मे.
सोमेश यावलकर यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य असं आरोग्य शिबिर शिवसेनेच्या वतीनं भरवलेलं आहे.
थांबा जरा.
शिवसेनेचे पक्ष प्रमुख, या राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी सातत्याने जनतेच्या आरोग्यावर लक्ष केंद्रित केलेलं आहे आणि त्यांचा प्रत्येक शिवसैनिकाला संदेश आहे की आरोग्याच्या बाबतीत जनतेची शिवसैनिकांना जास्तीत जास्त सेवा केली पाहिजे आणि त्यांना ताकदीनुसार सर्व सुविधा उपलब्ध करून दिल्या पाहिजे. त्या उद्देशातून शिवसेनेच्या आरोग्य विभागातून आज डॉक्टर सोमेश यावलकर यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं हे एक चांगलं आरोग्य शिबिर यशस्वीपणे पार पडताना आपल्याला दिसत आहे. सकाळपासून सहा सातशे लोकांनी याचा लाभ घेतलेला आहे. अजूनही दिवसभर दीड दोन हजार लोक आरोग्याच्या लोकांना, गरजू लोकांना याचा निश्चितपणे फायदा होईल. मी या संदर्भानं वाढदिवसानिमित्त डॉक्टर सोमेश यावलकर यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांना व त्यांच्या सर्व सहकार्यांना हे आरोग्य शिबिर यशस्वी पार पडल्याबद्दल शिवसेना या पक्षाच्या वतीनं धन्यवाद देतो आणि त्यांच्या कार्याला हार्दिक शुभेच्छा देतो. सोमेश यावलकर यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य असं आरोग्य शिबिर शिवसेनेच्या वतीनं भरवलेलं आहे.
थांबा जरा.
शिवसेनेचे पक्ष प्रमुख, या राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी सातत्याने जनतेच्या आरोग्यावर लक्ष केंद्रित केलेलं आहे आणि त्यांचा प्रत्येक शिवसैनिकाला संदेश आहे की आरोग्याच्या बाबतीत जनतेची शिवसैनिकांना जास्तीत जास्त सेवा केली पाहिजे आणि त्यांना ताकदीनुसार सर्व सुविधा उपलब्ध करून दिल्या पाहिजे. त्या उद्देशात.
तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.